आदर्श पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. उत्तम व गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे आदर्श पब्लिक स्कूल हे विट्याची शान आहे, वैभव पाटील. यावेळी प्रमुख पाहुणे प्रांत अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्यासमवेत वैभव पाटील उपस्थित होते. आदर्श पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. शालेय शिक्षण, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचे सादरीकरण केले.